कल rakshabandhan है, कल राखी लेके आओ. कल कल राखी लेके आओ.
येताना बघ आपण येताना. हा होय, छोट हो येत आहेत.
घ्या साखर कापूस नारळ घ्या, एक पुरे घ्या, ते घ्या. किती? 1 किलो अर्धा.
हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपले चॅनल अरुद्रच ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आणि आजच आहे rakshabandhan. तर आज खूप दिवसानंतर आम्ही आज लालपरी ने प्रवास करणार आहोत. तर हे आमच्या गावातील बस स्टॉप आहे आणि पाहू शकता rakshabandhan निमित्ताने सर्व बायकांची ती भरपूर अशी गर्दी झालेली आहे. तर सकाळचे 9:30 वाजल्यापासून आम्ही इथे बसलो आहोत, पण आता 10:15 वाजून गेलेले आहेत, तरीही अजून बस आलेली नाही. खूप वेळ आम्ही बसची वाट पाहिल्यानंतर बस डेपोमध्ये आम्ही फोन लावला, मग आम्हाला समजले की बस 12लाच येणार आहे. त्यामुळे आम्ही गाडीवरून हायवेपर्यंत निघालो. हायवेपासून आम्ही जिकडे आम्ही निघालो आहोत तिकडे जाण्याची डायरेक्ट बस धरणार. तर त्या अण्णा आम्हाला हायवेपर्यंत सोडायला निघालेले आहेत. आम्ही आज गाडीवरूनच जाणार होतो, पण पावसाचे वातावरण दिसत होते, त्यामुळे आम्ही बसनेच जाण्याचं ठरवले. तर आता आम्ही हायवेवर पोचलो आहोत आणि हा आहे विटा ते सांगली जाणारा हायवे. इथेही भरपूर साऱ्या लोकांची गर्दी होती. आम्ही इथे सर्वजण बसची वाट पाहत एका झाडाखाली थांबलो आहोत. आरुद्राला लालपरीतून प्रवास करायचा आहे, पण या बसच्या वाट पाहण्यामुळे ती खूप दमलेली आहे. इथे उभे राहिल्यानंतर आम्हाला 15 मिनिटातच बस भेटली. बस आधीच फुल गच्च अशी भरलेली होती. आतीला आणि आरुद्राला बसच्या पूर्ण मागची सीट बसायला भेटली आणि मला थोडा वेळ उभारूनच प्रवास करायला लागला. तर आरुद्र खूप कंटाळले असल्यामुळे तिला भूक लागली होती, त्यामुळे मी येताना कुरकुरेचा पुडा घेऊन आले होते, तोच तिला आत्ता खायला देत आहे. तर फायनली मला थोड्याच वेळामध्ये बसायला सीट भेटली आणि ते पाहू शकता आम्ही इथे तिकीट काढत आहोत.
तर या तिकिटावरून तुम्हाला कळलेच असेल की आता आम्ही जात आहोत कवठे एकंदमध्ये. तिथे आम्ही नेमकी कशासाठी जात आहोत हे तुम्हाला पुढेच कळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि आताच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. तर इकडे पलीकडच्या सीटवरच आरुद्र आणि आत्ती बसलेली आहे आणि इथे शेजारीच मी बसलेली आहे. खूप दिवसानंतर या लालपरीने आम्ही प्रवास करत आहोत, त्यामुळे खूप भारी असे वाटत आहे. नाहीतर आम्ही कायमच गाडीवरूनच प्रवास करतो. थोड्याच वेळानंतर मी ज्या सीटवर बसले होते त्याच्या पुढची सीट मोकळी झाली. मग मी, आरुद्र आणि आत्ती तिघी एका सीटवर येऊन बसलो. तर इथे पहा आरुद्र कशी गंमत जम्मत करत आहे आणि खिडकीतून बाहेर बघायला तिला खूप आवडते. आज rakshabandhan असल्यामुळे बस अजिबातच मोकळी होत नाहीये, फुल गर्दी झालेली आहे. आणि आताही पाहू शकता बस किती गच्च अशी भरलेली आहे, बसायला जागाच नाहीये.
काय आलं आलं पिल्लू?
तर आता आम्ही तासगाव बस स्टँडमध्ये पोहोचलो आहोत आणि पाहू शकता तासगावचे बस स्टँड कसे आहे. तासगाव स्टँडवरही भरपूर अशी गर्दी होती.
नाही नाही, उतरायचं नाही आपण यातनं, यावरच बसायचं आता. ह्यातच बसायचं आता आपण. हा, आपण कशाला उतरायचं आता?
तर इथे उतरणारे भरपूर सारे असे पॅसेंजर होते, त्यामुळे थोडीफार बस मोकळी झाली आहे.
काय काय म्हटलीस?
आपण ह्याच्यात का बसायचंय?
आपण इथून आपण कवठेकंद उतरायचं ना, तासगावमध्ये कशाला उतरायचं आपण आता? तर ही बस आपण डायरेक्ट कवठ्यात नेणार.
तर इथे 5च मिनिटं बस थांबली होती. सोमवार असल्यामुळे आमचाही आज उपवास होता, त्यामुळे आम्ही इथे पिण्यासाठी मँगो ज्यूस घेतला.
बघू पी बघू.
तर इथे पाहू शकता रुद्रा कशी मजा घेत आहे.
छान आहे काय? बघू, छान आहे. हा ए नको.
इथे 5 मिनिटं बस थांबल्यानंतर लगेचच इथून बस हलली.
नाही फेकून नाही द्यायचं. पिणार आहे का नाही? शी, अगं टोपण कशाला हे करते? पी बघू.
आणि आता पाहू शकता बस बऱ्यापैकी मोकळी झालेली आहे. आणि आता इथे आम्ही तिघेही मस्त असा ज्यूसची मजा घेत आहोत. तासगाव स्टँडपासून बाहेर पडल्यानंतर आम्हाला भरपूर सारे असे ट्रॅफिक लागले.
आता इथं
आप सब राखी लेके आओ। कौन है? कल rakshabandhan है, कल राखी लेके आओ। कल एक राखी लेके आओ।
तर ते पाहू शकता रुद्राची बसमध्येही किती बडबड अशी सुरू आहेच.
काय चाललंय?
तर आता आम्ही कवठेएकंदमध्ये पोहोचलो आहोत. तर कवठेएकंदमधील बिराड सिद्धनाथ या देवाचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. इथे आम्ही दरवर्षी श्रावणातील सोमवारी येतो आणि इथे येऊन देवासाठी तेल वाहतो.
अण्णा म्हटले त्यांच्यापाशी
तर आता आम्ही मंदिराकडे निघालो आहोत.
ते ओळखीचे नाहीत का? मागच्या वेळी त्यांनी म्हटले ना इथंच घ्यायचे नाही का पिशवी म्हटले तेलाची. हा होय, हार न्यायचा आहे, पांढरा हार न्यायचा निशिगंधाचा.
तर इथून थोड्याच अंतरावर मोठे असे बिराड सिद्धनाथाचे मंदिर आहे. आज सोमवार असल्यामुळे इथे भरपूर सारे अशी गर्दी असते. ऊन खूप कडक असे पडलेले होते, त्यामुळे आरुद्र सारखी विचारत होती की आले की नाही मंदिर.
देवाला जायचं की दाखवतो आपण. मागच्या वेळेला तुला आठवत नाही वेगळं. हा आठवते की नाही? हा हा चल तुला दाखवते सागरेश्वरला.
मध्ये आहे देवाची.
ले घोडा बघ पुढं. घोडा भेटलीस का?
मागच्या वर्षी आम्ही अण्णांसोबत गाडीवरून आलो होतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. मागच्या वर्षात आणि या वर्षामध्ये किती बदल झालेला आहे तुम्ही पाहू शकता. तर इथे समोरच तुम्हाला कमान दिसत असेल. हे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि इथे बाहेरूनच तुम्ही पाहू शकता किती भरपूर सारा असा बाजार बसलेला आहे आणि लोकांचीही भरपूर सारी अशी गर्दी झालेली आहे आणि लहान मुलांसाठी भरपूर सारी अशी खेळणीही आलेली आहेत. तर आता आम्ही पहिले देवाचे दर्शन घेणार आहोत. आतील मंदिर कसे कसे आहे आणि त्यानंतर आम्ही काय काय केले हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
बघ ना, एवढं खायला असते तशी काय खायला नाही.
नारळाचं शॉपिंग करायचं.
होय.